मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसते रुद्रा. आपण मागं बाईट घेतलेली आणि त्यावेळेस बऱ्याच अडचणी होते त्यांना, पैरे नव्हते, वासराचा पळ चांगला आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण सगळ्यांनाच माहीत आहे बैलगाडी क्षेत्र म्हणलं की अडचणी येत्या, वायदीचा विषय येतो, बऱ्याच गोष्टी येतात. मुलाखत घेतल्यापासून किती फायनल झालं?
तर मुलाखत घेतल्यापासून आत्ता पावतर ह्याच्या 7 फायनल झाल्या. आता म्हणजे लगातार गुलालातच आहे बैल. आता पावतर जाईल त्या मैदानात राहतोय, जरी म्हणजे चुकूनच क्वार्टर फायनल राहतोय, नाही तर जाईल त्या मैदानात गुलालात आहे.
आता गुलाल राहायला लागलाय, पण सगळ्यांना गुलाल दिसतोय, पण त्याच्या मागे कष्ट दिसत नाही मालकाच.
त्याच्या मागं आमच्या मालकाचं, आमचं रुद्राचं खरं मालक अनुप शेठ पळसखेलचे, अनुप शेठ सावंत. एवढं मोठं कष्ट आहे या बैला मागं की बोलाय नको. हा बैल असाच उजेडात नाही आला, ह्याच्या मागं लय कष्ट केलेला आहे त्यांनी. तेव्हा हा बैल म्हणजे चांगल्या पायऱ्यात बी पळायला लागला, उजेडात आलाय आत्ता. आत्ता म्हणजे पैरं बी त्याला चांगले यायला लागल्यात आणि बैल चांगल्या रीती पब्लिकनं दोन्ही खांदी पळतो, त्यामुळे काय अडचण येत नाही.
आता पहिरा असं येत नाही ती, कारण काय होतं आता लोक काय करतात, ती बैलावर लक्ष ठेवतात किंवा बैल कुठला पळतोय कुठला नाही, बऱ्याच गोष्टी होते त्या त्यावेळेस पहिरे येते ती, म्हणजे त्याचा खरंच पळ चांगला आहे, फक्त एवढंच की उजेडत नाही, चर्चेत नाही.
काय माहितीये का, चांगलं मोठी बैलवाली सध्या बैल द्यायला मागत नाही ती. आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे, तुमचा बैल जोपर्यंत सिद्ध होत नाही ना बैलगाडी मैदानामध्ये, तोपर्यंत आपल्याला बैलच कोण देत नाही. जोपर्यंत आपण मोठ्या मैदानात फायनलला राहत नाही तोपर्यंत बैल कोण द्यायला मागत नाही. आता आमच्या बैलाची कॅपॅसिटी आहे, एक नंबरच्या कसल्या बैलाबरोबर पळू शकतो, पण बैल देत नाहीत सध्या आम्हाला. म्हणजे देतो तुम्हाला ह्या मैदानानंतर देतो, त्या मैदानानंतर देतो, असं करत करत आम्हाला अजून बैल काय एक नंबरची नाहीत. आम्ही आता सगळ्या 2 नंबरच्या बैलातच फायनल आहेत आमच्या. एक नंबरचा बैल फक्त बकासूर पळाला. एक आमचं बॅड लक त्या दिवशी की तास एकदम जुळून होती, जुळून असल्यामुळे दोन्ही बैल जरा आत पडून पळायला लागले, म्हणून आमच्या गाडीला स्पीड लागलं नाही आणि त्या टायमाला जरा त्रास झाला, म्हणजे गाडी नाही राहिली आमची त्या मैदानामध्ये. म्हणजे काय दोन्ही बैलांचा कसूर नाही, एकदम तासच जुळाक होती, त्यामुळे गाडी पळली नाही. पण त्याच्यानंतर लगेच आम्ही दुसऱ्या मैदानात चोराड्यात लगेच राहिलो फायनलला. त्याच्यानंतर पुन्हा दिघंचीला पुजारवाडीला राहिलो ना आज इथं राहिलो, म्हणजे गुलाल कंटिन्यू आहे बैलाला.
ज्यावेळेस मागच्या वेळेस बोललेलं की ज्यावेळेस ती वासरू पळेल आणि उजेडात येईल त्यावेळेस जाईल त्या मैदानात गुलाल असेल. आज ते त्यानं तुमचं वाक्य आहे ना सिद्ध केलेलं आहे की मालक बोललाय त्या वाक्यासाठी आपण पळायला पाहिजे.
नाही, आज आमची त्याने एकदम म्हणजे इच्छा अशा ठेवल्यात नाही ते उठल्या, म्हणजे जेव्हा जेव्हा आमच्या मनात आले की बाबा आज रुद्रा राहणार तेव्हा राहिलायच राहिलाय, म्हणजे तो त्याला स्पीड लय आहे. फक्त आता पहिरं एक नंबरचं नाहीत म्हणून बैल त्या उजेडात दिसत नाही, तरी 2 नंबरचं बैल घेऊन बैल फायनल राहतोय, त्यांना आम्हाला समाधान आहे. आणि तो आमच्या अजून बी इच्छा पूर्ण करणारा हे पूर्ण सीझन बैल गुलालात राहणार आणि त्याच्याकडे ती स्पीड आहे. दुई खांदी बाहेर ना आला तर ह्याच्यापेक्षा डबल बैल आमचा पळतो. फक्त काय झालं त्या दिवशीचा जरा आम्हाला त्रास काय झाला, गाडी तशी पडल्यामुळं आम्हाला पहिरं कंटिन्यू फोन येत होतं पहिऱ्याला चांगल्याच बैलांचं, पण तो आमचा जरा एक एक मैदान असा काळ गेला की आम्हाला पायऱ्यांची लय अडचण व्हायला लागली. त्याच्यावर म्हणजे आमचं नशीब चांगलं की काही माणसाने आम्हाला बैल दिली शब्दाला, बैल गुलालाच आहे. त्यामुळं आमचं असं म्हणजे त्याच्यावर नाराजगी कुठलीच नाही, त्यानं नाराज कुठल्याच मैदानात केलं नाही आम्हाला, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो, दावणीला त्यांच्या हिंद केसरी राजा आहे. राजा वयस्कर झाला, कुठेतरी गुलाल भेटत नव्हता. राजाच्या माघारी जागा चालवायची होती गुलालाची, ती रुद्राने केली, कारण त्यांनी शब्द टाकलेला की राजा थांबलाय पण रुद्रा आम्हाला कंटिन्यू गुलाल ठेवणार आहे आणि तो ठेवायला लागलाय. ड्रायव्हर आहे तलवार ड्रायव्हर. तलवार ड्रायव्हर आता त्या गाडीवर कधी बसलाय का फेऱ्याला किंवा मैदानात?
नाही, फिरायला गरजच नाही नाही बैलाला. मैदानात बसणार आता, अजून नाही बसलो. आज आपला आलो मैदानाला, दुई खांदी बैल पळा चांगला पळावा. परत दुई खांदी बैल आहे. पण काय पळणार बैल काय लय राहत नाही लपून, पण पायऱ्यापासून बैल आंध्रा राहिला आहे बैल. म्हणजे दोन नंबर बैल घेऊन बैल आता राहिला मैदानात. आता ते पोहतोय बैल, दोन नंबर बैलाला पोहतोय. एक नंबर बैल अजून याला भेटलं नाही. मग बैल दोन्ही खांदी स्पीड भरपूर आहे, पण काय पळणार बैल लपून राहत नाही. पण पायऱ्या वाचून पायऱ्यावाला देत नाही ती मोठी बैल. दोन नंबर बैल घेऊन आज बैल धावलं की दोन्ही फेर बैलांना चांगला पळला गाड्याचं.
ड्रायव्हर तर मी कायम मित्रांनो बोलत असतो की बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा कोण असेल तर जॅकी असतो, ड्रायव्हर असतो. तुम्ही ड्रायव्हर आहात, तुम्हाला त्या बैलाच्या पळताना खाचा खोडा किंवा काय सवय असतील, काय वेगळं पण जाणवतं की ह्या रुद्रामध्ये हे वेगळं पण आहे, कारण ड्रायव्हरांना जास्त माहीत असते.
बैल पुढच्या बैल खालनं काय करू, खालनं बैल पुढच्या बैल किती पोहतो हे बैल काय नाही. निकाला बैल एकटं गाडी एकटं उडून लावतो गाडी. शेता बैलांना गाडी पोहू द्यायला नाही, पोहू द्या गाडी एकटं उडून लावणार. गाड्या असू नसू पुढच्या गाडी सोडणार नाही बैल. शेता बैलांना गाडी दिलं पाहिजे. हो, पुढच्या बैल गाडी सोडणारच ना कोणी पण लावली शेजारी. आणि कडेनं मधनं दोन्ही साईडनं कडनं पोहतो बैल.
आणि मित्रांनो, त्याचं वैशिष्ट्य आहे की दोन्ही साईडलाही फायनलचं एप दिसतंय, म्हणजे दोन्ही खांदी पळणारा बैल आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेस दोन्ही खांदी पळत असतो त्यावेळेस त्याला गरज नसते की बाबा एका साईडला पळायचे किंवा ही साईड आली, पब्लिक आले किंवा आतून आली, टाकल तिथं पळणारा बैल आहे. सहकार येते कायम मला दिसते, ती कायम दिसतं त्याच्यासोबत.
बरोबर.
काय तुमचं सहकार्य काय सकाळपासून आल्यापासून? कारण सगळ्यांना गुलाल दिसतो पण ही मालकाची असेल किंवा सहकारची धडपड तळमळ दिसत नाही.
सहकार्य म्हणजे आमचं बैलावर प्रेमच आहे त्या. आणि सहकार्य प्रत्येक बैला, आम्ही कुठलाही बैल असो जीव लागला की लागला. आणि दावणीला बैल आला की तो म्हणजे आपला घरचा बैल म्हणून आम्ही काम करत असतो बैलांबरोबर. बाकी नाही.
आज घरी गुलाल घेऊन निघाला, आता फोन किती जणांचा चालू पोरांचा? आज पोरं जास्त दिसत ते.
लय फोन आले, लय फोन आले, अजून उचललाच नाही फोन.
हा.
हो, गाडी गेली सुटून लांब, सेमी झाली की लांब गेली होती, ती सोडून आणायला आम्हाला अर्धा तास लागला. मग ते आणून पाणी करणं याच्यातच वेळ गेला, त्यामुळे फोन उचलाय कोणाला टाइमच भेटला नाही. मग बैल आणून बांधला आणि मग फोन चालू केला.
काय सांगचाल, आज गुलाल भेटलेला आहे?
आनंद झाला नाही आम्हाला आज मुलाला भेटलेला.
कारण काय होतं, दिवसभर उन्हातान्हात फिरायचं, कुठेतरी गटाला मार खाल्लेला असतो, बऱ्याच मैदानात सेमीला मार खाल्लेला असतो, चुका आपल्या झालेल्या असतात आणि ज्यावेळेस यश मिळतं त्यावेळेस ते व्यक्त करायचं असतं.
बरोबर आहे, आनंद होतो आम्हाला, कारण सकाळपासून आपण धावपळ करतो उन्हाची, तेच आपल्याला फळ मिळतंय. बरोबर आहे.
बरोबर. मित्रांनो, पप्पू शेडजी आहेत, त्यांच्याकडे येऊया. शेडजी, आता नियोजन तुमच्याकडेच असेल पायऱ्याचं?
हो, नियोजन माझ्या.
कसं आता मुलाखत बघितली की लोक काय करतात, मला फोन करतात की बाबा कुठला बैल आहे आम्हाला पाहिजेल आहे, किंवा काय वासरवाले असतील किंवा बैलवाले, कसा बैल तुम्हाला पाहिजे किंवा कसं वासरू पाहिजे रुद्राला, की असं असलं तर आम्ही देणार.
आम्हाला 2 नंबरचा बैल सुद्धा चालतोय, फक्त पळ त्याचा शहाणा पाहिजे. आम्हाला शहाणा पळणारा बैल असला की 100% आम्ही त्याच्याबरोबर पळणार. 2 नंबर मधला कसला बी, कुणाचा बी बैल असू द्या, आम्ही असं बघत नाही. ज्या बैलाच्यात पळायची ठेप आहे ना, आणि मुळात आम्ही त्या शोधातच असतो. आमचं लक्ष दुसरं काही नसतं. गाड्या पळताना आम्ही 2 नंबरचीच बैल जास्त हुडाकतो. 2 नंबरचे बैल जर आपल्याला वाटते बाबा ह्या बैलावर आपलं 100% गाडी पळेल, आम्ही बिंदास गाडी त्याच्यावर हाणतो. आम्ही असं नाही की आमचा जर पळत असला चांगला तर आम्ही पुढच्या माणसालाही करतो. आम्ही स्वतःहून पैरं मागणारी माणसं आहे. कारण की आम्हाला माहिती आहे, अनुभव आहे जुना, ह्या बैलावर गाडी किती पळेल. आम्ही म्हणून तर 1 नंबरच्या बैलाच्या सध्या मार्गातच नाही, 2 नंबरचा बैल घेऊनच मैदान करणे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात मोठी, आमचा घरी एक राजा बैल आहे, सगळ्यात मोठी लक्ष्मी आमची, लय लक्ष्मी रूपी देव आहे. त्यानं आम्हाला त्याच्या पायगुणानं आम्हाला या सगळ्या गोष्टीत यश भेटतंय, त्याच्यात आमचं जास्त समाधान आहे. आणि त्याला आम्ही आयुष्यभर असाच, म्हणजे त्यानं पळू द्या ना पळू द्या, त्याचा सांभाळ कायम असाच करणार आम्ही राजासारखाच.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा की पायऱ्यासाठी.
7304148641.
पुन्हा एकदा सांगा तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर.
माझं गाव तारगाव, पप्पू शेठ तारगाव. Mobile number 7304148641.
मित्रांनो, कुणाला पायरा करायचा असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, कारण आत्ता पायऱ्याच्या अडचणी भरपूर आहेत आणि अशी पाळणारी बैल आहे ती फक्त अंधारात आहे, ती चर्चेत नाही, ती बरीच आहे ती. अशी जर बैलांचा पायरा केला तर 100% गुलाल मिळत असतो. आणि मी पण ही शुभेच्छा करतो की रुद्रा त्यांना कायम गुलालात ठेवेल आणि त्यांचं जे स्वप्न आहे हिंद केसरी बनायचं, कारण राजा झाला आहे पण त्यालाही हिंद केसरी बनवायचे, ते पूर्ण होईल. धन्यवाद.
धन्यवाद.